इकडे लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 5 मतदारसंघांमध्ये एकूण 181 पैकी 110 उमेदवारांचे अर्ज वैध ठरलेले आहेत. पहिल्या टप्प्यातील 5 मतदारसंघांमध्ये उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस आहे. रामटेकमध्ये महाविकास आघाडीसोबत 2 बंडखोर उमेदवारांमुळे मोठी अडचण निर्माण झालेली आहे. एका बाजूला काँग्रेसचे नेते आणि माजी सनदी अधिकारी किशोर गजभिये यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. गेल्या वेळेला काँग्रेसचे उमेदवार म्हणून किशोर गजभिये यांना 4.5 लाख मतं मिळालेली होती, त्यामुळे त्यांची बंडखोरी काँग्रेसची डोकेदुखी वाढवू शकते. दुसऱ्या बाजूला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुरेश साखरे यांनी पण त्यांचे उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. ते त्यांचा अर्ज मागे घेतात की नाही हे आज संध्याकाळपर्यंत स्पष्ट होणार आहे. आणि या संदर्भामध्ये अधिक अपडेट घेण्यासाठी थेट जाऊयात आपण नागपूरमध्ये. नागपूरमध्ये आमचे प्रतिनिधी रजत वशिष्ठ सध्या आपल्यासोबत आहेत. रजत, आज अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे, कसं राजकारण रंगतंय, आज कोण अर्ज मागे घेणार आहे का आणि त्यामुळे कशी समीकरणं बदलू शकतात?
अमोल, सध्या तरी रामटेकमधील ज्या दोन उमेदवारांचा उल्लेख तुम्ही केलेला आहे, दोघेही उमेदवार आम्ही निवडणूक लढवू या आपल्या मुद्द्यावर ठाम आहे आणि उमेदवारी अर्ज आम्ही मागे घेणार नाही अशीच त्यांची भूमिका आहे. त्यामुळे महाविकास आघाडीची रामटेकमधील जी अडचण आहे ती संपत नाही आहे. सुरुवातीला जे मूळ जे उमेदवार होत्या रश्मी बर्वे यांच्या जात वैधता प्रमाणपत्र संदर्भातला वाद निर्माण झालेला होता, त्याच्यानंतर त्यांचा उमेदवारी अर्ज जो आहे तो बाद ठरला. श्याम बर्वे जे काँग्रेसचे दुसरे उमेदवार होते त्यांना अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर करण्यात आला. आता दोन जे बंडखोर उमेदवार आहे किशोर गजभिये आणि सुरेश साखरे यांच्यामुळे महाविकास आघाडीची जी रामटेकमधील अडचण आहे ती कायम आहे. आज दोघे जण अर्ज परत घेतात की नाही याकडे सर्वांचं लक्ष राहणार आहे. तिकडे भंडारा गोंदियामध्येही सेवक वाघाये जे काँग्रेसचे माजी आमदार आहेत त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि ते पण मागे हटायला तयार नाही आहे. त्यामुळे भंडारा गोंदियामध्येही महाविकास आघाडीचे जे अधिकृत उमेदवार आहे काँग्रेसचे प्रशांत पडोळे यांची अडचण सेवक वाघाये यांच्यामुळे वाढू शकते. दुसऱ्या बाजूला भाजपचे एक स्थानिक नेते आहेत संजय कुंभलकर यांनी पण भाजपला सोडचिठ्ठी देऊन बसपामधून उमेदवारी मिळवलेली आहे. त्यामुळे संजय कुंभलकरच्या माध्यमातून भंडारा गोंदियामध्ये भाजपची अडचण वाढू शकते का असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने संजय बेले नावाचे जे उमेदवार आहेत ते वंचित बहुजन आघाडीसोबत निवडणूक लढवत आहे. त्यामुळे प्रत्येक मतदारसंघामध्ये असे काही उमेदवार आहे ज्यांच्यामुळे महाविकास आघाडी किंवा महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांची अडचण वाढू शकते. त्यामुळे आज संध्याकाळपर्यंत रामटेक असेल किंवा भंडारा गोंदिया किंवा चंद्रपूर या ठिकाणी कोणकोणते उमेदवार त्यांचे अर्ज परत घेतात आणि खास करून ज्यांनी बंडखोरी केलेली आहे, ज्यांनी नुकतंच पक्ष सोडलेला आहे, ते रिंगणात कायम राहतात की ते आपला उमेदवारी अर्ज मागे घेतात, याकडे सर्वांचं लक्ष राहणार आहे. नक्कीच त्यासाठी जे अधिकृत पक्ष आहे त्यांच्याकडून प्रयत्न केले जात आहे की त्यांच्या बंडखोरांनी त्यांची उमेदवारी अर्ज मागे घ्यावीत.
बर.
मात्र सध्या तरी बंडखोर त्या मानसिकतेमध्ये पाहायला आपल्याला दिसत नाहीये.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.